या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा, महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींना सर्वांना निवेदन आहे की त्यांनी हा शेवटपर्यंत हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा, लाडकी बहीण योजनेचा लवकरच तुमचा डिसेंबरचा हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे लवकरच होणार आहे. बघा, तर 23 नोव्हेंबरला तुमचा निकाल आहे उद्या. तर बघा, निकाल लागल्यानंतर तुम्हाला लगेच पैसे खात्यामध्ये हे जमा होणार आहेत 2 ते 3 दिवसामध्ये किंवा 5 ते 7 दिवसामध्ये. तर संपूर्ण माहिती जी काय आहे, संपूर्ण माहिती आलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी काय म्हटलेलं आहे, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, आता लाडक्या बहिणींना योजनेचा डिसेंबरचा हप्ता जो आहे तो मतदान झाल्यानंतर खात्यात जमा होणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. पुढे बोलताना या योजनेवरून त्यांनी पुन्हा एकदा विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केला आहे. उद्धव ठाकरे मला म्हणाले आहेत की 10 दिवस, बघा किती, 10 दिवसानंतर तर तुमचा जो आहे तर 10 दिवसानंतर पैसे जमा होणार आहेत का काय आहेत, तर बघा संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, तर लाडकी बहीण योजना तुमचा बघा 2100 रुपये जो तुमचा हप्ता आहे तो डिसेंबरचा हप्ता जमा व्हायला सुरुवात होणार आहे. बघा, आता 23 नोव्हेंबरला उद्या निकाल आहे मतदानाचा. निकाल लागल्यानंतर लगेच तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटले आहे की बघा, आम्ही तुम्हाला हे पैसे 2100 रुपयेप्रमाणे चालू ठेवणार आहोत. तसेच बघा, महायुती सरकार आणि महाविकास आघाडी सरकार तर यांच्यामध्ये बघा कॉम्पिटिशन चालू आहे. आणि ते म्हणाले आहे की महालक्ष्मी योजना आम्ही जर आमची सरकार स्थापन झाली तर आम्ही महालक्ष्मी योजना राबवणार आणि महिलांना 3000 रुपये महिना चालू ठेवणार आहे. तर अशा पद्धतीने बघा, आता आपल्याला उद्या समजेल की कोण कोण विजयी होणार आहे, कोण होणार आहे आणि कोण पराभव होणार आहे. बघा, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व बहिणींना निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील आता 6वा आणि 7वा हप्ता हा महिलांना जमा होणार आहे. डिसेंबरचा जो शेवटचा हप्ता आहे तुमचा एंडिंगचा, तर 6वा आणि 7वा हप्ता जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर ही आताची सर्वात मोठी अपडेट समोर आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील सर्व बहिणींना निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे ताईंनो, तुम्ही अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर बघा ताईंनो, 3000 रुपये पण बघा अजून जे राहिलेले आहेत तर त्यांना 3000 रुपयेसुद्धा मिळणार आहेत. बघा, दिवाळी बोनस तुमचा आणि डिसेंबरचा हप्ता. आणि बघा, एकनाथ शिंदे यांनी सांगितले की आम्ही जेवढे लाडक्या बहिणींना पैसे दिलेले आहेत सर्व ताईंना हे पैसे मिळालेले आहेत आणि ज्या ज्या काही अपडेट म्हणजे बाकी राहिलेले आहेत तर त्यांना आपण लवकरच खात्यामध्ये हे पैसे जमवणार आहेत. बघा, त्यामुळे ही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. बघा, ही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही, तर ही योजना आम्ही कायम चालू ठेवणार आहोत. जेवढ्या लाडक्या बहिणींना आम्हाला मतदानामध्ये ताकद दिलेली आहे तेवढी आम्ही त्यांची ताकद वाढवणार आहे, म्हणजे त्यांचे पैसे वाढवणार आहे, असं पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. आणि लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे ताईंना तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. जर जे जे तुमचे कामं असतील ते तुम्ही करून घ्या. तर बघा, लाडकी बहीण योजनेची जी मुदत होती ती आता संपलेली आहे. तर ऑक्टोबर महिन्यापर्यंतची मुदत वाढवण्यात आलेली होती बघा. आणि अजून बहुतेक त्यांनी KYC वगैरे केलेले नाही, eKYC केलेले नाही. आणि 3 गॅस सिलेंडर पण तुम्हाला हे मिळणार आहेत बघा, 3 गॅस सिलेंडर. तर हे तुम्हाला वर्षामध्ये 3 मिळणार आहेत. तर ते पैसे जे तुमचे उज्ज्वला योजनेअंतर्गत खात्यामध्ये जमा होणार आहेत बघा, त्याचं तुम्ही KYC करून ठेवा. तर अशा पद्धतीने तुम्हाला रेशन कार्डची पण eKYC करायची आहे, तरच तुम्हाला हे योजनेचा लाभ मिळणार आहे. तर अशा पद्धतीनं महाराष्ट्र सरकारकडून तुम्हाला नवनवीन अपडेट आणि नवनवीन माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे ताईंनी व्हिडिओ पूर्ण बघत चला. व्हिडिओला थोडा पण अनस्किप न करा, कारण व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची इम्पॉर्टंट आणि नवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये आता सरकार जे बी काही नवीन निर्णय घेणार आहेत, नवीन GR येणार आहे किंवा रकमेत वाढ होणार आहे, तर सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात बघा. तर अगोदर तुमची 1500 होती बघा, त्यात 600 ॲड केल्यानंतर त्यांनी 2100 केली. आणि ते महालक्ष्मी योजनेअंतर्गत ते दुसरे सरकारवाले म्हणतात की आम्ही 3000 करणार आहोत बघा, 3000 रुपये महिन्याला मिळणार आहे. तर अशा पद्धतीने खूप मोठी ही जी आहे ही योजना आहे आणि महाराष्ट्रातील 3 कोटीच्या आसपास या महिलांना लाभ मिळालेला आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्व बहिणी आता लाडक्या बहिणींना वाटत आहे की आम्हाला हे पैसे मिळणार आहेत की नाही मिळणार आहेत. नंतरच तुम्हाला बघा सक्षम भगिनी योजना राबवण्यात येणार आहे. त्यामध्ये बघा सक्षम भगिनी योजनेअंतर्गत पार्ट टाईम जॉब करून तुम्हाला 4 तास काम करून महिलांना हे पैसे, कॉलेजच्या ज्या मुली आहेत त्यांना खास करून 4 तास काम करून 8 ते 10 हजार रुपये महिना तुम्हाला पण तो पण सुद्धा मिळणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातले जे सरकार आहे लाडक्या बहिणींसाठी खूप फायदेशीर ठरलेलं आहे. आणि बघा ताईंनो, तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला, कारण तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती लगेच मिळत असते. तर बघू शकता की लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता उद्या आपल्याला समजणार आहे कोणते सरकार स्थापन होणार आहे, काय आहे सरकार स्थापन झाल्यानंतर. परंतु बघा, सरकार कोणतेही येऊ द्या, परंतु महिलांचा त्यामध्ये फायदाच फायदा आहे. बघा, हे पण आले तर तुम्हाला 2100 मिळणारच आहेत आणि दुसरी सरकार पण आले तर तुम्हाला 3000 मिळणारच आहेत. तर अशा पद्धतीने शासनाने नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती म्हणजे जे बी होणार आहे सर्व बहिणींसाठी, ताईंसाठी आता मोफत बस प्रवास जो आहे तुमचा तो सुद्धा तुम्हाला केला जाणार आहे. म्हणजे कमी दरामध्ये तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. किंवा वृद्ध पेन्शन योजनेमध्ये वाढ केली जाणार आहे. बघा, वृद्ध पेन्शन योजनेमध्ये वाढ, अगोदर तुम्हाला बघा 1500 मिळत होती तर तुम्हाला आता 2000 मिळणार आहे. तर अशा पद्धतीने मोठमोठे नवनवीन निर्णय घेतले जात आहेत लाडक्या बहिणींसाठी, वृद्ध पेन्शन योजनांसाठी, सर्व मातांसाठी, बहिणींसाठी सर्व नवनवीन निर्णय शासन घेत आहेत. त्यामुळे बघा ताईंनो, तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला आणि व्हिडिओला थोडा पण अनस्किप न करत चला, कारण अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर ताईंनो, तुम्हाला काही शंका असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.